मध्य रेल्वेच्या बहुप्रतीक्षित वांगणी आणि badlapur रेल्वे स्थानकांदरम्यानच्या कासगाव रेल्वे स्थानकाच्या सर्वेक्षणाला मंजुरी मिळाली आहे. महत्त्वाचं म्हणजे नवीन कासगाव रेल्वे स्थानकापासून मोरबे, कामोठे, मानसरोवर असा रेल्वे मार्गही तयार केला जाणार आहे. त्यामुळे बदलापूरकरांना अवघ्या तीस मिनिटात नवी मुंबई गाठता येईल, अशी माहिती बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी दिली आहे. badlapur शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून लोकल वाहतुकीवर प्रचंड ताण वाढलाय. त्यामुळे badlapur आणि वांगणी रेल्वे स्थानकांदरम्यान कासगाव स्थानकाची निर्मिती करून मोरबे कामोठे मार्गाद्वारे हे स्थानक नवी मुंबईला जोडण्यात यावं, यासाठी राम पातकर प्रयत्नशील होते. याबाबत त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच रेल्वे अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून बैठकाही घेतल्या होत्या. त्यानंतर अखेर रेल्वे प्रशासनानं कासगाव रेल्वे स्थानकासह नव्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला मंजुरी दिली आहे. हा नवा रेल्वे मार्ग झाल्यास कासगाव ते कामोठे हे अठरा किलोमीटरचं अंतर दहा ते पंधरा मिनिटात पार करता येईल. तसंच बदलापूरहून नवी मुंबईला अवघ्या तीस मिनिटात जाता येईल. याशिवाय नव्या रेल्वे मार्गामुळे badlapur तसंच वांगणी परिसराला नवी मुंबई एअरपोर्टची कनेक्टिव्हिटीही मिळेल. त्यामुळं आता कासगाव रेल्वे स्थानकासह नव्या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात कधी होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आज सर्वेक्षणाला मंजुरी मिळाली आणि ते मंजूर झालं आहे. आता भविष्यामध्ये लवकरात लवकर कासगाव स्टेशन आणि कासगाव ते कामोठे स्टेशन लवकर कसं होईल, रेल्वे कशी होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्नशील राहणार आहे. आता त्यातले अडथळे सगळे दूर झालेले आहेत, कारण इथून मला बदलापूरहून नवी मुंबईत रेल्वेने जायचं असेल तर साधारण पासष्ट किलोमीटर प्रवास करायला लागतो. आता इथून badlapur, मोरबे, मोरबे ते कामोठे आणि मानस सरोवर अशी जर रेल्वे झाली तर मला असं वाटतं की ती साधारण अठरा किलोमीटर होते आणि त्यामुळे एवढा प्रवास आपला वाचतो. आणि भविष्यामध्ये आता जूनमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट होतो आहे, त्यामुळे त्याचाही फायदा सगळ्या नागरिकांना होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.